निवडणुकीआधी राजकीय पक्षांकडून जाहीर केल्या जाणाऱ्या मोफत योजनांवर सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट नाराजी व्यक्त केली आहे. देशवासीयांना मुख्य प्रवाहात आणून राष्ट्रीय विकासात सहभागी करून घेण्याऐवजी आपण परजीवी वर्ग निर्माण करत नाही का, असा रोखठोक सवाल करतानाच मोफत रेशन, पैसे मिळत असल्याने लोक काम करू इच्छित नाहीत, अशा शब्दात सर्वोच्च न्यायालयाने राज्यकर्त्यांच्या वर्मावरच नेमकं बोट ठेवलं आहे. निवडणुकीच्या तोंडावर फुकट वस्तूंची आश्वासने देऊन आपण परजीवी पॅरासाइट्स तयार करत आहोत, असा सवाल सर्वोच्च न्यायालयाने केला आहे. ही टिप्पणी करताना न्यायमूर्ती भूषण गवई यांनी थेट महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेचे उदाहरण दिले. संपूर्ण प्रकरण काय आहे तेच समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. आता न्यायाधीश गवई म्हणाले, मागच्या काही वर्षांमध्ये निवडणुका जिंकण्यासाठी जीवनावश्यक वस्तूंपासून रोख रकमेपर्यंत बरेच काही देण्याची आश्वासने देण्याचा पायंडा सर्वच राजकीय पक्षांनी पाडला आहे. त्यामुळे सत्तेत आल्यावर लोककल्याणकारी योजनांच्या नावाखाली जनतेला रेवड्या वाटण्याची प्रथा सर्वच सरकारांमध्ये सुरू झालेली आहे. महाराष्ट्रासह काही राज्यांमध्ये Ladki Bahin Yojna सुरू आहे. या योजनेचे नियम अधिक कठोर केले जात असतानाच सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यामुळे राज्यात सुरू असलेल्या लाडकी बहीण योजनेवर बंदी येणार का, अशी चर्चा सुरू झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाने शहरी भागातील गरिबी निर्मूलनाच्या मुद्द्यावर सुनावणी करताना सरकारी योजनांबाबत परखडपणे टिप्पणी केली आहे. या रेवडी संस्कृतीमुळेच लोक काम करणं सोडून देत आहेत. लोकांना काम न करताच पैसे मिळत आहेत, असे मत सर्वोच्च न्यायालयाने व्यक्त केले आहे. न्यायमूर्ती बी आर गवई आणि न्यायमूर्ती ऑस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाने म्हटले की, या रेवडी संस्कृतीमुळे लोक काम करण्यास अनुत्सुक बनले आहेत. त्यांना मोफत धान्य मिळते. तुम्हाला लोकांबाबत असलेल्या काळजीची आम्हाला जाणीव आहे. मात्र लोकांना मुख्य प्रवाहात आणून राष्ट्राच्या विकासात योगदान देण्यास प्रवृत्त करणं अधिक चांगले ठरणार नाही का, असा सवाल खंडपीठाने केला.
शहरांमधील बेघर व्यक्तींना निवारा केंद्र सुरू करण्याबाबत दाखल याचिकेवर खंडपीठासमोर सुनावणी झाली. या सुनावणीदरम्यान न्यायालयाने निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय पक्षांकडून दिल्या जाणाऱ्या मोफतच्या आश्वासनांवर बोट ठेवल्याचं दिसून आलं. बेघर लोकांबाबत तुमची काळजी आम्हाला समजते, मात्र याऐवजी त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणं अधिक चांगले नाही का? त्यांना देशाच्या विकासाचे वाटेकरी करण्याचे सोडून आपण परजीवींचा वर्ग तयार करत आहोत, असा प्रश्न न्यायमूर्ती गवई यांनी केला. त्यावर एका याचिकाकर्त्याचे वकील प्रशांत भूषण म्हणाले की काम असेल तर ते करण्याची इच्छा नसलेले देशात फार कमी लोक असतील. त्यावर न्यायमूर्ती गवई म्हणाले, तुम्हाला एकाच बाजूचे ज्ञान आहे. <laughs> मी शेतकरी कुटुंबातील आहे. महाराष्ट्रात निवडणुकीपूर्वी झालेल्या मोफतच्या घोषणांमुळे शेतमजूर मिळेनासे झाले. बेघर लोकांसाठी निवारा केंद्र असली पाहिजेत, याबाबत सर्वांचेच एकमत असल्याची टिप्पणी न्यायालयाने सुनावणीदरम्यान केली. मात्र त्याचवेळी त्यामध्ये समतोल साधला गेला पाहिजे. मोफत योजनांमुळे कामगारांचा तुटवडा असल्याचे मत लार्सन अँड टुब्रोचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक एस एन सुब्रमण्यम यांनी व्यक्त केले. सरकारी योजनांमुळे लोक घराबाहेर पडत नाहीत. परिणामी बांधकाम क्षेत्रामध्ये कामगारांचा मोठ्या प्रमाणावर तुटवडा जाणवू लागला आहे. कर्मचाऱ्यांनी आठवड्याला सत्तर तास काम केले पाहिजे या विधानामुळे चर्चेत आलेले सुब्रमण्यम एका परिषदेत बोलताना म्हणाले, जगभरात स्थलांतरित लोकांच्या समस्या असताना देखील भारतात मात्र वेगळेच चित्र आहे. इथे लोकांना बाहेर जायचं नसतं, अशी टिप्पणी त्यांनी केली. नुकत्याच पार पडलेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत राजकीय पक्षांनी रेवडी आश्वासनांचा मारा केला. मोफत वीज, मोफत पाणी, अन्नधान्य मोफत, कर्जमाफी यासारख्या लोकानुनयाच्या घोषणांचा पंतप्रधान मोदी यांनी रेवड्या असा उल्लेख केला आणि अशा घोषणा करणाऱ्या राजकीय पक्षांवर खरपूस टीका केली. परंतु आपला तो बाळ्या आणि दुसऱ्याचं ते कार्टं ही पंतप्रधानांची वृत्ती काही लपून राहिलेली नाही. कारण या निवडणुकीत मोफत योजनांचे आश्वासन देऊन भाजप सत्तावीस वर्षांनंतर सत्तेत आलं.
सध्या देशातील अनेक राज्य दरमहा ठराविक आर्थिक मदतीसह अनेक मोफत योजना राबवत आहेत, ही वस्तुस्थिती आहे. सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी स्थलांतरित अकुशल मजुरांना मोफत रेशन देण्याशी संबंधित प्रकरणावर सुनावणी करताना कठोर टीका केली होती. मोफत रेशन अजून किती दिवस वाटणार? त्यापेक्षा सरकार रोजगाराच्या संधी निर्माण का करत नाही, असा सवाल न्यायालयाने केला होता. न्यायालयाने गतवर्षी मोफत योजनांशी संबंधित एका याचिकेवर सुनावणी करताना केंद्र सरकार व निवडणूक आयोगाला नोटीस पाठवली होती. मोफत योजनांबाबत तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.